नमस्कार रसिक जन हो, मनस्पर्शी साहित्य परिवाराच्या एक पान कवितेचे या कविता रसग्रहणाच्या कार्यक्रमात मी सौ संध्या सुधीर पिंपळकर, छत्रपती संभाजीनगर, आपले सहर्ष सहर्ष स्वागत करते. रसिक श्रोते हो, कवी सुधीर मोघे यांची चूक ही कविता आज आपण रसग्रहित करणार आहोत. तर मग बघूयात काय म्हणतात सुधीर मोघे. चूक. क्षणोक्षणी चुका घडतात आणि श्रेय हरवून बसतात. क्षणोक्षणी चुका घडतात आणि श्रेय हरवून बसतात. आपल्याच रिकाम्या उंजळी आपल्याला फार काही शिकवत असतात. आपल्याच रिकाम्या उंजळी आपल्याला फार काही शिकवत असतात. कणभर चुकीलाही आभाळा एवढी सजा असते. चुका आणि शिक्षा यांची कधी ताळेबंदी मांडायची नसते. एक कृती, एक शब्द, एकच निमिष हुकतं हुकतं. एक कृती, एक शब्द, एकच निमिष हुकतं हुकतं. उभ्या जन्माच्या चुकामुकीला तेवढं एक निमित्त पुरतं. उभ्या जन्माच्या चुकामुकीला तेवढं एक निमित्त पुरतं. अखेर हे सारं घडतं केवळ आपण काही शिकण्यासाठी. अखेर हे सारं घडतं केवळ आपण काही शिकण्यासाठी. आपण मात्र शिकत असतो पुन्हा पुन्हा चुकण्यासाठी. आपण मात्र शिकत असतो पुन्हा पुन्हा चुकण्यासाठी. रसिकजन हो, ही कविता तुमच्यासोबत रसग्रहण करण्यासाठी मला इतकी भावली याचं कारण तुम्ही, मी, आपल्या आसपासचे सगळे आप्त, स्वकीय, मित्र, मैत्रिणी, जीवलग केव्हा ना केव्हा आयुष्यात चुकतो. ही चूक कळत कधीच होत नाही, न कळत होते. कधी कधी तर ती चूक झालेली पण नसते, परंतु समोरचा त्याच्या अनुभवानुसार, त्याच्या मनात चालणाऱ्या विचारानुसार, त्याच्या पूर्वग्रहानुसार आपल्या एखाद्या कृतीचा चुकीचा अर्थ लावतो आणि ह्या चुका आयुष्यभराचं श्रेय गमावून बसतात. कसं असतं बघा रसिकजन हो, एखादं रोपटं आपण लावतो, त्याचं सिंचन करतो, त्याला पाणी देतो, खत देतो, सूर्यप्रकाश उपलब्ध करून देतो. हळूहळू ते रोपटं वाढतं. मानवी जीवनातल्या प्रत्येक नात्याचं रोपटं असंच हळूहळू वाढतं, भावनेच्या सिंचनाने वाढतं. वेळप्रसंगी वेळ देऊन, कष्ट करून, मायेने समजावून सांगून, समजून घेऊन आपण एखादं रोपटं जोपासतो आणि न कळत आपल्याकडून एखादा शब्द बोलल्या जातो. खरं तर तो शब्द चुकीचा नसतोच, पण एका शब्दाला अनेक अर्थ असतात आणि असा एखाद्या अनेक चुकीच्या अर्थापैकी एक अर्थ समोरचा घेतो आणि आपलं जोपासलेलं ते नाजूक रोपटं त्यातला एक धागा जरी उसवला तरी अवघं वस्त्र हळूहळू उसवत जातं. त्याला नंतर कितीही रफू केलं तरी ते रफू केलेली खूण मात्र कायम राहते. ह्या कवितेमध्ये सुधीर मोघेंनी नेमक्या ह्याच भावना मांडलेल्या आहेत. काय म्हणतायत ते? क्षणोक्षणी चुका घडतात. माणूस हा चुकांचा पुतळाच आहे आणि जो काहीतरी काम करतो त्याच्या हातून चुका होतातच. तेव्हा ह्या चुका घडतात आणि श्रेय हरवून बसतं. आपल्याच रिकाम्या उंजळी आपल्याला फार काही शिकवत असतात. आणि सगळ्यात पुढच्या ओळी मला खूप आवडल्या त्या अशा आहेत, कणभर चुकीलाही आभाळा एवढी सजा असते. खरं तर आपणही समोरच्याला खूप समजून घेतलेलं असतं, त्याच्या अनेक चुकांकडे दुर्लक्ष करून आपण नातं जोपासलेलं असतं. परंतु ज्याला आपल्याजवळ जाय राहायचंच नाहीये, ज्याला दूर व्हायचंय, तो आपली एक क्षुल्लक चूक सुद्धा निमित्त म्हणून शोधतो आणि दुरावतो. म्हणूनच इथे म्हणलंय, कणभर चुकीलाही आभाळा एवढी सजा असते. एखाद्याच्या अनेक चुका माफ केल्या जातात आणि एखाद्याची एकही चूक माफ केली जात नाही. रसिकजन हो, मला इथं असं सांगावं वाटतं, लिहिलेलं आहे बऱ्याच जणांनी, तेच मी सांगते की तुम्ही माफ करा आणि माफी मागा. मनुष्यच आहे, अनावधानाने चुकून हातातून काहीतरी चुकणारच आहे, तेव्हा माफी मागा, त्याच्यामध्ये कमीपणा मागू मानू नका आणि माफ करा मोठ्या मनाने, मोठ्या हृदयाने आणि नाती जपा. एक कृती, एक शब्द, एकच निमिष हुकतं चुकतं. काहीतरी अगदी छोटीशी कृती आपली नकळत घडलेली समोरच्याला पटत नाही आणि काय म्हटलंय त्यांनी, एकच निमिष, एकच क्षण आणि सगळं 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 जोपासलेलं सुंदर रोपटं, सुंदर कार्य, सुंदर नातं एका क्षणी उन्मळून पडतं. उभ्या जन्माच्या चुकामुकीला तेवढं एक निमित्त पुरतं, अगदी क्षुल्लक गोष्ट पुरते. उभ्या जन्माच्या चुकामुकीला. आणि चुकतं चुकामुक होते, माणसाची चुकामुक होते. अखेर सारं हे घडतं आपण काही शिकण्यासाठी. आपण म्हणतो ना की एक चूक पुन्हा करू नये, चूक दुरुस्त करावी, पुन्हा करू नये, पण तरीही नकळत पुन्हा काहीतरी चुकतं. म्हणून शक्यतो आपण प्रयत्न करतो न चुकण्याचा, पण चुकलं तरी चुकत असतं हे गृहीत धरून, हे स्वीकारून आपण पुढे चालायला पाहिजे. समोरचा चुकला तरी त्याला मोठ्या मनाने माफ करायला पाहिजे. आपली चूक आपल्या लक्षात आल्यावर कमीपणा घेऊन माफी देखील प्रसंगी मागायला पाहिजे. आपण मात्र शिकत असतो पुन्हा पुन्हा चुकण्यासाठी. खरोखरच माणसाच्या हातातून असंख्य छोट्या मोठ्या, कळत न कळत, जाणता अजाणता होणाऱ्या चुकांना दुर्लक्षित करून, पोटात घेऊन, माफ करून एकमेकांच्या सहाय्याने आपण पुढे पुढे जायला हवं. मायेचं रोपटं, वात्सल्याचं रोपटं, नात्यांचं वीण जपायला हवी, असं या कवितेच्या मतितार्थातून मला आपणाला सांगावंसं वाटतं. आपल्यालाही जर हे आवडलं असेल, म्हणजे आपल्यालाही पटलं असेल की आपण माणूस आहे, थोडंफार चुकतो, तर आपण अवश्य आपल्या मित्रपरिवारांमध्ये, नातेवाईकांमध्ये हा व्हिडिओ शेअर करा. आमच्या मनस्पर्शी साहित्य परिवाराच्या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. आपल्या स्पष्ट प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहा आणि आपल्या चुका सुधारण्यासाठी आणि चुकल्यावर माफ करण्यासाठी, विसरून पुढे जाण्यासाठी आपणा सर्वांना शुभेच्छा आणि धन्यवाद.